नमस्कार मित्रांनो, एक लक्ष द्या, मी कुठल्याही वधूचे फोन नंबर कोणाला शेअर करत नाही, हे लक्ष द्या. तुम्ही जर तुमची जाहिरात दिलात तर तुम्हाला त्या मुली स्वतःहून बघणार आहेत, कारण मी प्रत्येक वधूला फोन करून करून सांगितलं आहे की तुम्ही यूट्यूब बघत राहा, तिथे डायरेक्टली नंबर भेटतात. बऱ्याच लोक मुलींना मेसेज मी स्वतः केलेले आहेत, या यूट्यूबवरती डायरेक्टली नंबर भेटतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जाहिरात देण्याचा प्रयत्न करा आणि मुलींनो जास्तीत जास्त शेअर करा, कारण कुठे वायफळ भटकू नका, चुकीच्या मार्गाला लागू नका. जर तुमचे काही प्रॉब्लेम असतील, यूट्यूबला आमच्या जाहिराती पाहत राहा, ॲटोमॅटिक लग्न जमणार तुमचं, कारण इथे डायरेक्ट नंबर भेटतात वरांचे. वधूंना जाहिरात द्यायची गरज भर पडणार नाही आणि जर इमर्जन्सी असेल तर त्या मुलीसुद्धा जाहिरात देऊ शकतात. हं? इथे सुरक्षित आहे, इथे कुठलाही मध्यस्थ तो चुना लावण्याचा प्रकार करणार नाही. कारण काय? कारण इथे डायरेक्ट नंबर आहेत. जर कुठल्या मध्यस्थाने कॉल करून सांगितलं की आमच्याकडे एवढी एवढी स्थळं आहेत, असं आहे तसं आहे, तर त्यांच्या नादी लागू नका, कारण तुम्हाला ऑलरेडी पटापट स्थळं भेटत राहणार. कारण मी ऑलरेडी माझ्याकडे जेवढे फाईल आहेत त्या फाईलमधल्या सगळ्या लोकांना मी मेसेज टाकत असतो, खूप मेसेज टाकतो. मला एक बटन दाबलं की ॲटोमॅटिक मेसेज जात असेल, भरपूर मेसेज टाकत असतो. तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मुली बघतायत आणि मी मुलींनाच मेसेज टाकतो, का मुलांना टाकून काय फायदा नाही, का मुलींनी त्या चॅनलला बघितलं पाहिजे, हा माझा उद्देश आहे. जाहिरात का मुलं पटापट देणार, मला मुलांच्या मागे लागायची गरज नाही, मुलं स्वतःहून जाहिरात देतात. मुली मात्र तसं करत नाहीत, मुली जाहिरात द्यायची गरज नाही मुलींना, कारण डायरेक्टली नंबर तुम्हाला भेटणार आहेत. हा चॅनल असा आहे की डायरेक्ट संपर्क देणारा एकमेव चॅनल आहे हा, कळलं ना? आणि मी मुलींचे नंबर का देत नाही, तर तुमचं भलं करून काही फायदा नाही आहे, कारण तुम्ही आतापर्यंत मी केलं भलं, किती लोकांनी शिव्या घातल्या आणि किती लोकांनी कौतुक केलं हे सगळं मला माहिती आहे. मी त्याचा हिशोब केलेला आहे. दुनिया मतलबी आहे आणि मला त्याची गरज नाही. तुम्ही लग्न करा नाही तर तसे राहा, मला काहीही फरक पडत नाही, समजलं ना? तर त्याच्यामुळे मला त्यासाठी फोन करू नका की मुलींचे नंबर भेटणार. मी मुली एकाही मुलीचा नंबर मी देणार नाही कोणाला. तुम्ही जाहिरात द्या आणि ॲटोमॅटिक लग्न तुम्ही जमवा. मी प्रत्येक मुलीला सांगतो जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि मी जेवढ्या मुलींना सांगितलं आहे त्या मुलींनी सगळ्यांनी बघत राहा, ॲटोमॅटिक तुमचंही लग्न जमणार आहे, कारण चांग चा म्हणजे चांगली चांगली मुलं जाहिरात देत आहेत. आणि मुलींनो, एखादा शेतकरीने जरी जाहिरात दिली तर तोसुद्धा चांगला असणार आहे, कारण सगळे गोष्टी शहानिशा करा आणि मग लग्न करा, कारण स पैसा जिथे आहे तिथे सुख नसतं, हेही लक्षात घ्या. तर तुम्हाला कुठलं पाहिजे ते बघा आणि त्यांच्याशी संपर्क साधा आणि तुम्ही लवकरात लवकर लग्न करा मुलींनो आणि मुलांनो. धन्यवाद.